नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुक्यातील मरांडेपाडा येथे शिवक्रांती प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ चौधरी यांच्या संकल्पनेतून साकारलेलं छत्रपती शिवाजी महाराज मंदिर येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला.
भारत माता की जय!
वंदे जय जवान, छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर हर
मातरम! जय किसान! जय! जय! महादेव! एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
भारत माता की
जय.